आज आपण खारीसारख्या खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेल्या बरेच दिवस टिकणाऱ्या साठ्याच्या करंज्या बनवतोय. या साठ्याच्या करंज्या एकदम खारीसारख्या बनतात, शिवाय खायला सुद्धा खूपच चांगल्या लागतात. तुम्ही कधी या लेयर्सवाल्या करंज्या बनवल्या नसतील तर या माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही पाहू शकता या किती खुसखुशीत झालेल्या आहेत, शिवाय याला लेयर्ससुद्धा खूप छान आलेले आहेत. करायला सोप्या आहेत, नक्की रेसिपी पूर्ण पहा. माझी खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे पहा, अगदी खारीसारख्या या खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही कधी बनवल्या नसतील तर एकदा नक्की ट्राय करा. तर या करंज्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर इथे मी चाळणीमध्ये तीन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा मी तीन वाटी घेतलाय, पण तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असाल तर त्याप्रमाणे तुम्ही इथे मैद्याचं प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर हा मैदा चाळून घ्यायचा, म्हणजे यामध्ये काही कण असतील तर ते आपल्याला वेगळे बाजूला काढता येतात. मैदा चाळल्याशिवाय अजिबात घेऊ नका. पीठ आपलं हे चाळून झालंय मैद्याचं. यानंतर तर यामध्ये मी लहान चार चमचे तुपाचं मोहन घातलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आणि त्यानंतरच या मैद्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं कारण गरम आहे, आणि त्यानंतर हाताने हे तूप आहे ते मैद्याला चांगलं अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, म्हणजे करंज्यांना लेयर्स खूप छान येतात. चांगलं एक दोन मिनिटं असं हे आपल्याला तूप मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तूप हे पहा मी चांगलं मैद्याला चोळून घेतलंय. हातामध्ये थोडासा मैदा घ्यायचा, याची मूठ वळली जाते, याचा अर्थ हे मोहन आपलं चांगलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपण हे मोहन घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदमच सुरुवातीला जास्त घालायचं नाही, आपल्याला याचं हे पीठ मळताना थोडंसं घट्टच मळायचं आहे. जास्त आपण पोळी करतो त्या पद्धतीने एकदम मऊसूत मळायचं नाही, यासाठी थोडं थोडं पीठमध्ये पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित मळून घेते. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. पीठ पहा छान मळून घेतलं. या पद्धतीचं आपल्याला पीठ हवंय, जास्त पातळ नको की जास्त घट्ट नको. आता हे झाकून ठेवायचं आहे, तर झाकून आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. यानंतर साठा करायला घेऊया. साठा करण्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. साठा करण्यासाठी इथे एक चमचा मैदा घ्यायचा आणि एक चमचा साजूक तूप घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत याला क्रीमी टेक्स्चर येत नाही. तुम्हाला जर इथे तुपाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही तूप अजून घालू शकता. तर मी अजून अर्धा चमचा घातलाय, म्हणजे टोटल मी इथे दीड चमचा तूप घातलेला आहे. साठा छान आपला तयार झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचा साठा बनवायचा.
आता सारण करायला घेऊया. सारण करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे आणि एक चमचा साजूक तूप घालायचं. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. या करंज्या करण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करा, जाडा रवा घेऊ नका. अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हा रवा याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि चांगला सुगंध येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना एकदम गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, जास्त फास्ट करू नका. रव्याला छान हळूहळू सुगंध यायला लागलाय. यानंतर मी इथे दोन चमचे खसखस घातली आहे आणि एक वाटी किसून घेतलेलं खोबरं घातलंय. आता हे सगळं साहित्य मी यामध्येच गरम करते, भाजून घेते. तुम्हाला जर वेगवेगळं भाजायचं असेल तर तुम्ही हे वेगवेगळं सुद्धा भाजू शकता, कारण रवा आपला चांगला भाजून झालेला आहे, त्यामुळे खोबरं मी यामध्येच घातलंय, खसखस सुद्धा यामध्ये घातलेली आहे. वेगळं भाजायची मला गरज वाटली नाही, कारण सारण पण मी थोडंसंच बनवते, यासाठीच मी यामध्येच घातलंय. यानंतर सुकामेवा घालायचा आहे. तुमच्या आवडीचा सुकामेवा तुम्ही घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि चारोळी घेतले, मनुका सुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्येच घातले आणि यामधला थोडंसं मॉइश्चर जाईल म्हणून मी यामध्येच घालून भाजून घेते. दोन ते तीन मिनिटं भाजून घेतलंय. मस्त आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे सारण आहे ते थंड करून घ्यायचं आहे. एका मी मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलंय सारण. यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही ही पिठी साखर बाहेरून आणली असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे यामध्ये गोळ्या राहत नाहीत, कण राहत नाही. दगडासारखे यामध्ये थोडे थोडे कण असतात, ते राहत नाही, सारणामध्ये व्यवस्थित एकत्र होतात. तर मी मिक्सरला फिरवून घेतली, त्यानंतर चाळून घेतली आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आणि हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर पिठी साखर घरीच बारीक करून घेतली असेल मिक्सरला तर ती चाळून घ्या, म्हणजे तोंडात येत नाही साखर. अख्खी साखर घातली की तोंडामध्ये येते आणि करंज्या खायला चांगल्या लागत नाहीत, यासाठी पिठी साखरच घ्यायची आहे. अगदी बारीक असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर ती चाळून घ्या. सारण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छान आपलं हे सारण तयार झालेलं आहे. मस्त सुगंध येतोय. हे सारण तुम्ही हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला करंज्या करायच्या असतील तेव्हा तुम्ही करंज्या करू शकता. हे महिना ते दीड महिना हे सारण टिकतं. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान मुरलेलं आहे. ज्या कडल्यामध्ये मी तुपाचं मोहन केलं होतं त्यामधलं थोडंसं तूप हाताला लावते, असं लावायचं आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं. एक ते दोन मिनटं चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे करंज्या छान होतात. छान असं मऊसूत झालेलं आहे, एकदम पण मऊसूत नाही पाहिजे. आता याचे समान आकारामध्ये गोळे करून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मी पाच गोळे करून घेतलेले आहे. एकसारखे गोळे आधीच करून ठेवायचे. एकाच आकाराचे केले की आपल्या या करंज्या सुद्धा व्यवस्थित होतात. आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे, यावर एक गोळा घ्यायचा आहे हे बघा, याला सुकं पीठ लावायचं आहे, तर मैदाच लावून घेते मी. थोडंसं लावायचं, जास्त लावायचं नाही, नाही तर तळताना तेलामध्ये ते पीठ पीठ होतं आणि तेल खराब होतं, शिवाय मैद्यावर सुद्धा पांढरा लेअर येतो. आता पोळी लाटतो, चपाती लाटतो त्याप्रमाणेच पातळ लाटून घ्यायची, जास्त जाड ठेवायची नाही. एक चपाती लाटून झाली, ताटामध्ये काढून घेऊया. यावर आता सुकं पीठ घालायची गरज नाही, या अजिबात चिटकत नाही. आता दुसरी सुद्धा एक चपाती लाटून दाखवते तुम्हाला. याच पद्धतीने लाटून घ्यायची ही बघा, दुसरी चपाती सुद्धा लाटून घेतली आहे. त्याच ताटावर घालते मी, त्या जी चपाती ठेवली होती काढून त्यावरच ठेवायची. लगेचच बनवतोय त्यामुळे त्या अजिबात चिटकत नाही. हे बघा, सगळ्या चपात्या मी लाटून घेतल्या आहेत. तुम्हाला जर असं वाटलं की त्या चिटकतायत तर एक एक ठेवण्यापूर्वी त्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यावा. एक चपाती घ्यायची आहे ही बघा. यानंतर आपण जो साठा बनवला होता तो साठा थोडा मिक्स करायचा आहे. हा साठा थोडासा घट्टसर झाला आहे, तर तुम्ही मी इथे एक चमचा मैद्याला दीड चमचा तूप घातलं होतं, तर तुम्ही दोन चमचे घाला, म्हणजे थोडासा पातळ साठा होईल, म्हणजे व्यवस्थित लावता येईल. जास्त पातळ सुद्धा साठा करायचा नाही. एका चपातीला लावल्यानंतर दुसरी चपाती यावर ठेवायची आहे आणि पुन्हा यावर साठा लावून घ्यायचा या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. आता जास्त साठा सुद्धा लावायचा नाही, जास्त प्रमाणामध्ये सुद्धा लावायचा नाही. तिसरी चपाती सुद्धा ठेवली आहे, त्यावर सुद्धा मी हा साठा लावून घेतलाय. अशाच पद्धतीने चौथी चपाती सुद्धा ठेवायची आणि त्यावर सुद्धा लाट साठा लावून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडंसं चपाती खेचून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी होते ती, मैद्याची आहे, खेचली जाते ती व्यवस्थित. आता बाकीचा जो साठा आहे तो सुद्धा मी या चपातीला लावून घेते. पाचवी चपाती ठेवली आहे मी, याला आता लावून घेते. अशी खेचून घ्यायची थोडी, म्हणजे एकसारखी होते. उरलेला सगळा साठा मी आता या चपातीला लावून घेते. आपला हा साठा अगदी परफेक्ट आहे, ना कमी ना जास्त, व्यवस्थित लावून घेतलाय. आता हात धुवून घ्यायचा, कारण आपल्याला याचा रोल करायचा आहे, तर यासाठी हात धुवून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित याचा रोल करता येतो. छान असा साठा लावून घेतलाय, हात धुवून घ्यायचा. आता रोल करताना एकदम दाबून दाबून करायचा आहे, यामध्ये अजिबात हवा भरता कामा नये. रोल करताना प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने हा दाबून घ्यायचा, म्हणजे यामध्ये हवा भरत नाही. हवा जर भरली तर याचे लेयर्स व्यवस्थित येत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने असा हा रोल करून घ्यायचा. हळूहळू दाबायचा आहे याला. आता हा रोल तयार झालाय, थोडंसं असं फिरवून घ्यायचं. छान असा रोल तयार झालेला आहे. हे बघा, हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, जास्त सुद्धा दाबायचं नाही. जास्त रगडून जर रोल कराल ना तर याचे लेयर्स व्यवस्थित येणार नाहीत. हे बघा, रोल छान तयार झालाय. हा मोठा रोल आहे, तर मी आता याला मधूनच कापून घेणार आहे. थोडासा अजून मी फिरवून घेतला, मधून कापून घेते आणि त्यानंतर तुम्हाला कापून दाखवते. आता याचे लहान लहान कट करून घ्यायचे आहेत. हे जेवढ्या साईजचे तुम्ही करंजा बनवणार त्या आकारामध्ये कापून घ्यायचे. तर मी हे बघा या पद्धतीने लहान लहान आकारामध्ये कापून घेतले. तुम्ही पाहू शकता आताच याला लेअर किती मस्त दिसतायत. दुसरा रोल सुद्धा याच पद्धतीने कापून घ्यायचा. लहान लहान कापायचा, जास्त आपल्याला हे करंजीचं जे आवरण आहे ना ते जास्त जाड करायचं नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता याला मस्त असा लेअर आलेले आहेत. सगळे मी कापून घेतले आहे हा रोल आणि असे लहान लहान वड्या बनवून घेतल्या आहेत. आता या एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. पहा याला आताच किती मस्त लेयर्स आलेले आहेत. आता यामधला एखादा गोळा घ्यायचा आहे. पाहू शकता लेअर किती छान दिसतंय. एक गोळा घेतला यामधला, पोळपाटावर ठेवायचा आहे आणि असं याला प्रेस करायचं आहे. हे बघा, म्हणजे दोन्ही बाजूनी याला लेअर छान येतात. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा लेअर आलेले आहेत. मध्येच दाब नाही द्यायचा, असा क्रॉस पकडायचा आणि दाब द्यायचा. आता पुरी लाटतो त्या पद्धतीने लाटायचं आहे. आता आपल्याला सुकं पीठ लाट लावायची अजिबात गरज नाही. सुकं पीठ न लावताच आपल्याला लाटून घ्यायचं आहे पुरीच्या आकारामध्ये. हे बघा लेयर्स दिसत आहेत बघा किती मस्त. याच पद्धतीने दुसरा अजून एक तुम्हाला लाटून दाखवते. या पद्धतीने हलका दाब द्यायचा आहे. लाटताना सुद्धा जोरात लाटायचं नाही, नाहीतर लेयर्स येणार नाही. सावकाश अलगद हाताने याला लाटून घ्यायचं आहे. मस्त झाली आहे. आता करंजी बनवून घेऊया. तर करंजी बनवण्यासाठी इथे मी साचा घेतला आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने चिरण्याचा वापर करून बनवू शकता. आता एक पुरीसारखा आकारात मी बनवून घेतली आहे. करंजीचं आवरण यावर ठेवायचं आहे. यामध्ये तर एक चमचा सारण मी यामध्ये भरते. हाताने असं एकसारखं करायचं, आजूबाजूला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर हा साच्याचा जो भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा या पद्धतीने. अगदी पटापट या साच्यामध्ये करंज्या तयार होतात. वरून थोडासा हलका दाब द्यायचा आहे. पहा याला मस्त आकार आलेला आहे. लेअर सुद्धा यावर छान दिसतायत. अशा पद्धतीने सगळ्या करंज्या करून घ्यायच्या. याच पद्धतीने तुम्हाला अजून एक दाखवते. तुम्हाला जर या साच्यामध्ये जमत नसेल तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने चिरणाचा वापर करून बनवू शकता. शिवाय असा साचाच हवा असं गरज नाही, दुसरे सुद्धा वेगवेगळे साचा मिळतात, त्याचा वापर तुम्ही करू शकता. थोडासा हलका दाब द्यायचा आहे वरून, म्हणजे याला कट छान येतात. हे बघा, याच पद्धतीने बाकीच्या करंज्या बनवून घ्यायच्या. सगळ्या करंज्या मी बनवून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता तळून घेऊया. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल ना तर एकदम बनवून ठेवू नका. मी थोड्या कमीच बनवते, यासाठी मी थोड्या एक बनवते, यासाठी सगळ्या करंज्या मी बनवून घेतल्या आहेत. तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असाल तर एकत्र बनवून ठेवू नका, नाहीतर त्या कोरड्या पडतात. तेल गरम करायला ठेवलंय, थोडंसं पिठाचा गोळा घालायचा आणि चेक करायचं. बुडबुडे आले याचा अर्थ हे तेल चांगलं गरम आहे, तेल किंवा तुपामध्ये तुम्ही तळू शकता. आता याच्या कडा थोड्याशा हलक्याशा मी दाबून घेते, म्हणजे सारण तुम्हाला जर वाटत असेल असं की सारण बाहेर येणार आहे तर यासाठी या कडा दाबून घ्यायच्या. आता जास्त करंज्यासुद्धा तेलामध्ये किंवा तुपामध्ये सोडायच्या नाही, थोड्याच प्रमाणात सोडायच्या आहे, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि करंज्या व्यवस्थित तळल्या जात नाही. आता वरून असं थोडंसं वर आल्या करंज्या की यावर असं तेल सोडायचं आहे, यामुळे याचे लेयर्स छान खुलतात, मस्त फुलतात. हे बघा लेयर्स तुम्ही पाहू शकता, लेयर छान दिसायला लागलेले आहे. वरून असं तेल सोडायचं आहे म्हणजे लेयर्स चांगले येतात. हे बघा दोन तीन मिनिटांनी पुन्हा याला पलटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे, जास्त फास्ट पण करायची नाही, नाहीतर करंज्या तेल किंवा तूप जास्त पितात आणि या तेलकट बनतात. या करंज्या अजिबात तेलकट बनत नाही, तुम्ही या पद्धतीने करून बघा. करंज्या छान तळून झाल्या, यापेक्षा जास्त तुम्हाला रंग द्यायचा नाही, कारण नंतर सुद्धा या करंज्यांचा रंग बदलतो. दुसरी बॅच सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. सारख्याच पद्धतीने तळायची आहे. तेल जर थंड झालं असेल तर थोडंसं गरम करून घ्या आणि त्यानंतर यामध्ये तळून घ्यायच्या. हलकेसे बुडबुडे आले की यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी या छान तळून घ्यायच्या. पहा मस्त लेयर्स आलेले आहेत याला. छान असं पलटून घ्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला या करंज्या छान तळून घ्यायच्या. यासुद्धा करंज्या तळून झालेल्या आहेत, आता काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीच्या करंज्यासुद्धा तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता याला लेअर किती छान आलेला आहे. तर सगळ्या करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मंडळी बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या करंज्या बनवायला सांगितलेल्या आहेत. लेयर्स पाहू शकता, अगदी खुसखुशीत बनतात या करंज्या. कधी तुम्ही या पद्धतीने बनवल्या आहेत का कमेंट करून नक्की सांगा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर मंडळी लाईक करा, शेअर करा. असेच वेगवेगळे फराळाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते फराळाचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा. पाहू शकता अगदी खारीसारखे याला लेयर्स आलेले आहेत, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.